समोरच्याला न दुखवता नाही म्हणायला शिका. नात्यांची वीण नाजूक असते, म्हणूनच अनेकदा आपण जवळच्यांना नकार देऊ शकत नाही. ज्या गोष्टी आपल्याला बिलकुल करायच्या नसतात किंवा ज्या गोष्टीमुळे आपलं नुकसान होणार असतं अशा गोष्टींनाही आपण नकार देऊ शकत नाही. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत दुसऱ्यांना न दुखवता नकार कसा द्यायचा. चला तर सुरू करूया. तुम्ही एखाद्याला नकार देता तेव्हा त्याला वाईटच वाटणार आहे असं गृहीत धरू नका. नाही म्हणणं ही तुमची निवड आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी स्वतंत्र आहात. अनेकदा आपण दुसऱ्यांचं मन राखण्यासाठी कुठलं तरी काम करण्यास तयार होतो, पण त्यात आपलं नुकसान होतं. तुम्ही नाही म्हणायला शिकलात, नाही म्हणून हे होतं ते होतं, पण एक नेहमी लक्षात ठेवा, चांगल्या रिलेशनशिपमध्ये कधी कधी नाही म्हणणं हे देखील गरजेचं असतं. तुम्ही जरी आमंत्रणाला किंवा कामाला नकार देणार असाल तरी समोरच्याच्या आमंत्रणावर तुम्ही खूप खुश आहात हे त्याला दाखवून द्या. त्याला तसं सांगा. तुम्ही असंही बोलू शकता की मला खूप वाटत होतं यावंसं, पण काय करणार, वेळ ॲडजस्ट होत नाही, पुढच्या वेळी काहीतरी प्लॅन करू असंही सांगू शकता. अनेकदा तुमच्या वागण्यावरून तुमचं चारित्र्य ठरतं. एक घाव दोन तुकडे करू नका. समोरच्याला नाही म्हटलं तरी ते नम्रपणे म्हणा. उदाहरणार्थ मित्र पार्टीला जर बोलवत असतील आणि तुम्हाला जायचं नसेल तर म्हणा, सॉरी, माझं खूप मन होतं यायचं, पण कामामुळे येता आलं नाही. त्यानंतरही समोरच्याला वाटत असेल तर त्यात तुम्ही काहीच करू शकत नाही.